दाखवणार आहे Moolchand Millमधलं साड्यांचं कलेक्शन आणि काही साड्यांवर तुम्हाला पेटीकोटसुद्धा फ्री आहे. तर ट्रेडिशनल प्लस फॅन्सी दोन्ही पॅटर्न्स आहेत. कम्प्लिटली ब्लॅक कलर साड्यांचा व्हिडिओ बनवलेला आहे. हाय हॅलो नमस्कार आणि welcome back to mansi shopping vlog. तर मी आज आलेली आहे Moolchand Millला आणि Moolchand Mill तुम्हाला मी स्टार्टिंगला दाखवलं आपण कोणत्या Moolchand Millला आलेलो आहे, कोणत्या शाखेत आलेलो आहे आणि आज खास जे कलेक्शन कवर केलेलं आहे ते सगळं सगळं जे कलेक्शन आहे ते आपण संक्रांतीसाठी केलेलं आहे आणि ब्लॅक कलरच्या साड्या याच्यामध्ये मी दाखवल्या आहेत जास्त करून. तर ज्यांना कोणाला अशा ब्लॅक कलरच्या सुंदर आणि स्वस्तात जर कलेक्शन हवा असेल तर शॉपला नक्की व्हिजिट करा. स्क्रीनवर सुद्धा नंबर दिला आहे, तिथेही कॉल करू शकता. तर आपल्यासोबत आहे दादा आणि प्रत्येक वेळेस दादांनी आपल्याला खूप छान कलेक्शन दाखवलेलं आहे. तर आज पण ते दाखवणार आहेत. तर चला मग आपण व्हिडिओ स्टार्ट करूया.
हे कॉटनमध्ये येते, कॉटनमध्ये हे आपल्याला बसते एक हजार पन्नासचे साडेपाचशेपर्यंत येते कॉटनमध्ये, पूर्ण साडेपाचशेला ऑफरमध्ये.
कॉटनमध्ये ना एक हजार पन्नासशे साडेपाचशेला. हां ओके.
आणि पूर्ण बुट्टी येते साडीला, बघा शेवटपर्यंत बुट्टी कॉन्ट्रास्टमध्ये.
हां कॉन्ट्रास्टमध्ये आहे ना? हां
पदराला पण गोंडे आहेत, ब्लाऊज पण कॉन्ट्रास्ट आहे त्याला.
ओके. आणि ह्यामध्ये पण साडेपाचशेमध्ये पण व्हरायटी आहे का मग?
हां, व्हरायटी भरपूर आहे तुम्हाला. एकदम तुम्हाला दाख दाखवतो पण सॅम्पल तुम्हाला त्यातले साडेपाचशेमध्ये
अच्छा अच्छा. तर साडेपाचशेमध्ये पण यांच्याकडे व्हरायटी आहे.
व्हरायटी आहे तुम्हाला. हे का चारशेपर्यंत. हे कॉपर डिझाईनमध्ये, हे सिल्कमध्ये, सॉफ्ट सिल्कमध्ये येते.
अच्छा, कॉपरमध्ये. हम्म, हम्म.
असं कॉपरमध्ये येतं, कलर वगैरे खूप छान आहे.
वाव मस्त.
आणि ऑल ओव्हर अशी बुट्टी येते स्टार्ट टू एंड,
अच्छा,
शेवटपर्यंत बुट्टी येते.
चारशे म्हणलात का तुम्ही?
हो, चारशे आठशेची चारशेला बसते.
आठशेचे चारशे.
आणि हे काय चेक्समध्ये, कॉटन चेक्स.
कॉटन चेक्समध्ये
हां, हे आठशे तीसचे चारशे तीसला बसते आपल्याला.
आठशे तीसशे चारशे तीसला.
तीस कॉटनमध्ये, कॉटन चेक्स छान दिसते वगैरे.
वाव मस्त. वाव, ज्यांच्याकडे फक्त संक्रांतीला ब्लॅक घालू शकतो त्यांच्यासाठी एकदम बेस्ट आहे आणि रिझनेबल पण आहे.
हां,
बघू शकता तुम्ही, फक्त चारशे, चारशे तीस, पाचशे अशा रेंजमध्ये पण तुम्हाला यांच्याकडे कलेक्शन पाहायला मिळेल.
हा एक प्रकार आहे शिफॉनमध्ये, लाईट वेट शिफॉन,
वाव मस्त.
म्हणून पूर्ण प्लेन आणि बॉर्डर येते.
वाव,
हे चौदाशे तीसचे सातशे तीसला बसते आपल्याला.
सातशे तीसला, चौदाशे तीसचे.
आणि एकदम नाजूक काट आहेत, पूर्ण साडी एकदम छान दिसते वगैरे.
वाव, याचं ब्लाऊज कसं आहे?
ब्लाऊज पीस आहे ना, प्लेन ब्लाऊज, प्लेन आणि बॉर्डर रनिंगमध्ये येतो.
प्लेन ब्लाऊज आहे. अच्छा, रनिंगमध्ये आहे. ओके ओके मस्त. कॉलेजच्या मुलींना वगैरे छान दिसते साडी.
हा, कॉलेजच्या मुली छान आहे. आणि एक येतं कॉटन गडवाल,
कॉटन गडवालमध्ये. वा
हे कॉटन गडवालमध्ये येतं, पदर वगैरे
मस्त, कॉन्ट्रास्टमध्ये आहे.
आणि अशी शोल्डर बुट्टा आणि मिरर बुट्टी येते.
शोल्डर मस्त. ही कितीला जाते?
हे आपल्याला बसते ताई अठराशेची नऊशेला बसते फक्त, नऊशे रुपये.
अठराशेचे नऊशेला. ओके.
आणि एक इथे गडवाल, हे सॉफ्ट सिल्कमध्ये येतं गडवाल. हे कॉटन झालं आहे, हे सिल्कमध्ये येतं, सॉफ्ट सिल्कमध्ये गडवालमध्ये.
सॉफ्ट सिल्क. अच्छा अच्छा,
आणि याचं कॉम्बिनेशन पण खूप छान आहे. असं शक्यतो याला जास्त करून तुम्हाला रेड वगैरे कॉन्ट्रास्ट पाहायला भेटतं.
कॉम्बिनेशन वेगळं आहे काहीतरी ना. वाव, बरोबर आहे.
आता हे नवीन आपण बनवून घेतलेलं आहे आपल्या युनिकमध्ये.
युनिक कॉम्बिनेशन.
हे स्वतःची मिल असल्यामुळे कसं आपण स्वतः पण घेतो सगळे प्रोडक्ट.
वा, मस्त.
हे प्युअर गडवालमध्ये आणि शेवटपर्यंत बुट्टे त्याला बा.
हा पण सुंदर पॅटर्न आहे.
त्याची बॉर्डर पण दाखवा अशी व्यवस्थित.
बॉर्डर पण बघा आणि पॅटर्न पण एकदम सुंदर आहे. पूर्ण बुट्टा आहे.
आणि फक्त आता ऑफरमध्ये बत्तीसशे तीसचे बाराशे तीसला बसते,
अच्छा, बत्तीसशे तीसशे बाराशे.
बाराशे तीसला.
वा, मस्त.
हो, कपडा पण छान आहे. याचा ब्लाऊज पीस हां हजार एक
ते हजार बुट्टा म्हणतात ते हेच पॅटर्न असतो का? वा, आणि कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज.
असा ब्लाऊज पीस हा कॉन्ट्रास्ट, त्याला अतिशय सुंदर पण लेस पण बॉर्डर पण त्याला कॉन्ट्रास्ट.
मस्तच. ह्यामध्ये ह्या साडीवर परकर पण आहे ना फ्री?
हां, ह्या साडीवरती हा पेटीकोट पण फ्री त्याला.
पेटीकोट पण फ्री आहे. वा, मस्त. म्हणजे बाराशे तीस मध्ये ज्याचं.
बाराशे तीस मध्ये पेटीकोट पण फ्री आहे.
वा, मस्त.
आणि याचा कडा हंसराज पैठणी,
हंसराज पैठणी.
याचा पण स्पेशल कडा येईल.
येस.
हे किती हंसराज पैठणीमध्ये हे बघ, हे पण थाउजंड बुट्टामध्ये येते.
वा, मस्त, एकदम सुंदर. थाउजंड बुट्टामध्ये ना. हा बघा किती सुंदर आहे. आणि याचं बॉर्डर आहे ना तो एकदम युनिक आहे, एकदम सुंदर.
पदर वगैरे
जर प्रत्येक टिपिकल बॉर्डर जर कंटाळा आला असेल ना तर हा एकदम पॅटर्न सुंदर आहे.
आताचे नवीन पण आहे लेटेस्ट हंसराज बॉर्डर मध्ये.
याला याला काय रेंज याची?
हे बसते आपल्याला बघा ताई तीन हजार सातशे ऐंशी, सतराशे ऐंशीला बसते फक्त.
वाव, मस्तच. तीन हजार सातशे ऐंशी ही मार्केट प्राईस आहे. सतराशे ऐंशीला दादानी मूळचंद मिलची प्राईस सांगितली तर सतराशे ऐंशीमध्ये सुंदर असा पॅटर्न आहे
हा एक तो लोटसमध्ये, लोटस पैठणी,
लोटस पैठणीमध्ये. वा,
लोटस पैठणमध्ये आणि मीनाकारी काम आहे. याचं जे काम जे आहे ना ताई एकदम मीनाकारीमध्ये येतं, पूर्ण मीनाकारी, असं कलर मीना नाही, पूर्ण हँडलूमचं येतं मीनाकारी काम.
मीनाकारी काम. वाव वाव, मस्तच, एकदम सुंदर. जवळून पण बघा, एकदम फिनिशिंग पण किती सुंदर आहे साडीची.
सुंदर पदर वगैरे छान आहे एकदम
एकदम रिच पॅटर्न आहे. आणि नवीन नवरी वगैरे असेल तर एकदम सुंदर दिसतो हा पॅटर्न.
सुंदर आहे.
कितीला जाते ही?
तीन हजार सातशे ऐंशी, सतराशे ऐंशीला बसते आपल्याला.
सतराशे ऐंशीला ही पण. याच्या अच्छा, याला पण.
याला पेटीकोट पण फ्री आहे याला, याला पण
याच्या अगोदर जी दादांनी हंसराज पैठणी दाखवली त्याच्यावरही पेटीकोट फ्री आहे आणि ह्याच्यावर सुद्धा पेटीकोट.
लोटसमध्ये पण फ्री आहे त्याला, lotus lotus Paithani.
lotus Lotus Paithani. वा, मस्तच.
आणि एक येतं सॉफ्टी सिल्कमध्ये, हे सॉफ्टीमध्ये,
सॉफ्ट सिल्क. अच्छा,
हे सॉफ्टीमध्ये
वा, मस्त. याच्यावर गोल्डन ब्लाऊज कॉन्ट्रास्ट पण जात आहे.
गोल्ड हा कॉन्ट्रास्ट पण जातो याला.
मस्त.
याच्यात तुम्ही घेऊ शकता कुठलं पण. ह्याच्यात पण आहे ब्लाऊज, तुम्ही वेगळं ॲडिशनल.
हो, म्हणजे अवेलेबल जे आहे ते पण घालू शकतो आपण इन्स्टंट याच्यावरती.
हो हो हो, हे प्लेन आणि बॉर्डर त्याला.
वा, हे पण सुंदर आहे बघा. ब्लॅक आणि एकदम सुंदर अशी बॉर्डर आहे, अट्रॅक्टिव्ह. आणि साडी पण एकदम लुक छान आहे. तुम्हाला याच्यावर कॉन्ट्रास्ट पण जाते. गोल्डन शेडमध्ये पण ब्लाऊज सुंदर दिसते याच्यावरती.
सॉफ्टीमध्ये आहे की तो कॉपरमध्ये,
कॉपरमध्ये का?
सॉफ्टीमध्ये आहे की तो कॉपरमध्ये, ते गोल्डन झाले कॉपर.
सॉफ्टी हा पॅटर्न आत्ता आलाय का?
हो नवीनमध्ये आले का सॉफ्टी, सॉफ्टी वेगळं, सॉफ्ट सिल्क वेगळं.
सॉ म्हणजे सॉफ्ट सी. अच्छा, ओके. अच्छा, वेगळं असतं का सॉफ्ट सिल्क पण?
हां
वा, हे गोल्डनमध्ये आहे ना?
हे सॉफ्टीमध्ये गोल्ड नाही कॉपर जर ते गोल्डन सिल्वर टाईपमध्ये,
कॉपर जरीमध्ये. ओके. अच्छा, हां बरोबर, सिल्वर टाईपमध्ये. मस्त आहे हा पण.
हे कॉपर आणि सिल्वरमध्ये दोन्ही मिक्स आहे.
अच्छा, याचा किती प्राईस आहे?
हे फक्त आपल्याला बसते एकतीसशे ऐंशीचे अकराशे ऐंशीला बसते.
एकतीसशे ऐंशीचे अकराशे ऐंशी. डन.
याचा ब्लाऊज पण खूप सुंदर आहे कॉपरमध्ये, ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे त्याला, असा प्लेन ब्लाऊज नाही, हां ब्रॉकेटमध्ये ब्लाऊज आहे, खूप छान ब्लाऊज आहे याचा पण, आणि एकदम नाजूक काम आहे, जरीचं काम जे आहे ना एकदम नाजूक दिलेलं आहे.
अच्छा, ब्रॉकेट सिल्कमध्ये. अरे वा, मस्त, एकदम मस्त. एकदम छान.
आणि हा एकदम सिल्वरमध्ये
वा, हा पण पॅटर्न बघा, एकदम छान स्टँडर्ड पॅटर्न आहे, मस्तच.
छान आहे, प्लेन आणि बॉर्डर आणि यंग मुलीसाठी वगैरे छान आहे उलट,
हो, खूपच छान आहे हा पॅटर्न.
कॉलेज वगैरे त्या फंक्शनसाठी छान.
हा गोल्डन शेड आहे ना वरचं?
नाही नाही हे सिल्वरमध्ये येतं, सिल्वरमध्ये सिल्वर
सिल्वरमध्ये येते का हे? वा, मस्तच. आणि याचा ब्लाऊज कसं आहे?
ब्लाऊज पीस असं प्लेन आणि बॉर्डर होतो
अच्छा, प्लेन आणि बॉर्डरमध्ये. ओके, तर हे बघू शकता, असा ब्लाऊज आहे प्लेन आणि आणि साडीची जी बॉर्डर आहे ती सेम, एकदम मस्त.
असं ब्लाऊज. हो
हा कितीला जातो हा वाला?
असं हे तीन हजार नऊशेचे एकोणीसशेला बसते आपल्याला.
अच्छा, एकोणीसशेला.
हां
मस्त पॅटर्न आहे हा पण बघा, एकदम छान आहे.
आणि सिल्कमध्ये ते कॉटन सिल्क,
ज्यांना असं ट्रेडिशनल लुकचा कंटाळा आला असेल त्यांच्यासाठी एकदम फॅन्सी पॅटर्नमध्ये आहे, पण ना सिल्कमध्येच आहे, पण फॅन्सी पॅटर्नमध्ये.
तो थोडंसं वेगळा प्रकार आहे. हा सिल्कच आहे. आणि एक येतं पश्मिनामध्ये, हां आताची ट्रेंड आहे जास्त पश्मिना सिल्कमध्ये, प्लेन आणि बॉर्डर छान आहे साडी.
हा तर सध्या खूप ट्रेंड करतोय ना पश्मिना सिल्क. पश्मिना सिल्कमध्ये हे बघा, पश्मिना सिल्कमध्ये जे मार्केटमध्ये सध्या खूप प्रमाणामध्ये चालते पश्मिना सिल्क, एकदम सुंदर पॅटर्न आहे हा.
पश् एक डिझाईन आहे प्लेन बॉर्डर आणि एक त्यामध्ये एक डिझाईन आहे भरलेली अशी पूर्ण पाहिजे अशी आपल्याला मीनाकारीमध्ये बनारसीमध्ये.
बनारसी टाईपमध्ये एक आहे तुमच्या हातातला?
हे पश्मिनाच आहे, पश्मिनामध्ये डिझाईन हे भरलेली आहे ती प्लेनमध्ये,
पश्मिनाच आहे का हे पण? वा, अच्छा अच्छा. अरे वा, याचा पॅटर्न बघा, एकदम सुंदर पॅटर्न, खूप सुंदर पॅटर्न आहे.
खूप सुंदर आहे. हे दहा हजारचे पाच हजारला बसते आपल्याला, खूप छान आहे.
वाव, मस्त, एकदमच सुंदर पॅटर्न आहे बघा. दहा हजाराची पाच हजारला, एकदम मस्त पॅटर्न आहे. घातल्यावर पण एकदम रिच लुक येतो आणि नवीन नवरीची जी पहिली संक्रांत असेल ना त्यांच्यासाठी ते एकदम सुंदर पॅटर्न आहे हा. कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पण याच्यावर एकदम सुंदर आहे.
याचा ब्लाऊज पण असा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे बघा,
हा ना, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज एकदम सुंदर दिसतो बघा हे ब्लाऊज, मस्तच.
अशी बॉर्डर मध्ये,
माहेश्वरीमध्ये.
हे प्युअर माहेश्वरी.
अच्छा, प्युअर माहेश्वरी.
त्याची मार्केट प्राइस आहे, हे मार्केटला विकतात पाच सहा हजार वगैरे विकतात माहेश्वरी.
हो, माहेश्वरी आहेच पाच सहा हजार.
हे आपल्याकडे फक्त मोचनमध्ये आपल्याला ऑफरमध्ये तीन हजार सातशे ऐंशीला बसते.
अच्छा, तीन हजार सातशे ऐंशीला.
हो मार्केट प्राइस आहे सहा हजार वगैरे विकतात बाहेर.
वा, मस्त. वा, मस्त. तर तीन हजार सातशे ऐंशीला प्युअर सिल्कमध्ये ना, मस्तच.
प्युअर सिल्क. हो असं ब्लाऊज पीस प्लेन आणि बॉर्डर होतो.
प्लेन आणि बॉर्डरमध्ये मस्त.
बॉर्डर प्युअर महेश्वरी. हे किती पैठणीमध्ये
ओके. वा, ते सिरोस्की वर्कमध्ये आहे ना हे?
सोरस्की वर्कमध्ये पैठणी, हे सोरस्की वर्कमध्ये पैठणी, स्टोन वगैरे छान नाजूक स्टोन आहे सोरस्की.
वा वा, मस्त. हा बघा स्टोन बघा, एकदम सुंदर आहे, एकदम मस्त. ज्यांना असा हेवी लुक आवडतो ना त्यांच्यासाठी एकदम सुंदर आहे बघा. पदर पण एकदम छान आहे, सुंदर आहे साडी. आणि असे बॉर्डरवरती असे डिस्टन्सवरती तुम्हाला वर्क दिसणार आहे, ते आपण बॉर्डरवर वेगळं वर्क आहे. प्राईस किती जाते दादा याची?
हे बसते आपल्याला सहा हजार आठशे तीसचे तीन हजार आठशे तीसला बसते आपल्याला.
तीन हजार आठशे तीसला. मस्तच.
आणि अशी पूर्ण शेवटपर्यंत बुट्टी येते साडीला. काही काही साडीला विरळ बुट्टी येते, हे तसा प्रकार नाही, पूर्ण साडीला बुट्टी येते,
अरे वा, मस्त. पूर्ण बुट्टी आहे साडीला, एकदम सुंदर,
पूर्ण साडीला बुट्टी स्टार्ट टू एंड.
मस्त एकदम. आणि बुट्टीचा प्रकार वेगळा आहे ना, तर अशी युनिक दिसते.
हो वेगळं आहे नवीन असं आपलं कलांजली सोडून रुद्राक्ष हे थोडंसं वेगळा प्रकार बुट्टी बनवून घेतली आपण.
हां हां हां, बरोबर आहे, वेगळा प्रकार आहे. हम्म, एकदम छान. छान पारंपरिक पेशवाईमध्ये.
हां
वा,
पारंपरिक मध्ये
पारंपरिक लुकला छान दिसते ही साडी.
हो, कोणाला ट्रेडिशनल लोक हवा असते त्या हिशोबाने पेशवे हा घेतात.
हम्म. आणि बरेच जण पेशवाई प्रिफर करतात, तर त्याच्यामध्ये संक्रांतीसाठी पण एकदम सुंदर लुक दिसतो याचा घातल्यावर वगैरे.
हो घेतात.
याची किती जाते प्राईस?
हे बसते आपल्याला सहा हजारचे तीन हजारला बसते आपल्याला, स्वस्तात आहे आणि एकदम लाईट वेट आहे साडी, वेट नाही अजिबात साडीला, लाईट वेट.
वा, म्हणजे स्वस्तच आहे, रिझनेबलमध्ये सहा हजारशे तीस. हां, वेट नाही, एकदम लाईट वेटमध्ये मस्तच.
अजून एक फॅन्सीमध्ये दाखव, ते फॅन्सीमध्ये डिझायनरमध्ये ते सिक्वेन्समध्ये तर छान आहे बघा.
ह्या फॅन्सीमध्ये डिझायनरमध्ये ना. ओके. वा, मस्त.
एकतीसशे तीसचे अकराशे तीसला बसते, पूर्ण सिक्वेन्स मिळते सेल्फमध्ये
वा, सिक्वेन्समध्ये. हे बा डिझायनर कलेक्शन पण दाखवत आहेत त्यांनी.
डिझायनर.
आणि ज्यांना सिल्कमध्ये नको आहे तर डिझायनर पण सुंदर असे पॅटर्न्स यांच्याकडे अवेलेबल आहे.
बॉर्डर पण फिनिशिंग पण छान आहे एकदम, पूर्ण रेशीम काम आहे, प्लस सोलस वर्कमध्ये स्टोन वर्कमध्ये.
मस्त अशी साडी आहे वर्कमध्ये ना. आणि हे कितीला जाते प्राईस याची?
एकतीसशे तीसचे अकराशे तीसला बसते आपल्याला.
अकराशे तीसला, एकतीसशे तीसची.
हो टिकली वर्कमध्ये सिक्वेन्समध्ये तर
मस्तच सिक्वेन्समध्ये, म्हणजे खूप असं हेवी नाही आहे, एकदम स्टँडर्ड आणि सोबर.
सोबर एकदम सोबर टेस्ट. आणि हा एक येतो नेटमध्ये येतो, नेटमध्ये सेल्फमध्ये
अच्छा, नेटमध्ये. हो, मस्तच.
पूर्ण रेशीमचं काम आहे याच्यात आणि प्लस स्टोन.
स्टोन मस्तच.
हे एक येतं फॅन्सीमध्ये कॉपर जरमध्ये येते, कॉपरमध्ये
अच्छा अच्छा,
पूर्ण सोरस्की वर्क याला.
वाव, मस्तच, एकदम सुंदर.
हे
वाव, मस्त काम पण सुंदर आहे.
याचं काम पण छान आहे एकदम, जरीचं काम आहे पूर्ण.
आणि ह्याची प्राईस किती आहे दादा?
हे आपल्याला बसते पंधरा तीन हजार पाचशेचे पंधराशेला बसते आपल्याला ऑफरमध्ये.
अच्छा, पंधराशेला बघू शकता. दीड हजारची साडी, एकदम मस्त साडी अशी अशी वाटणार नाही दीड हजाराची आहे, पण एकदम सुंदर पॅटर्न आहे हा.
आपण छान आहे सिल्वरमध्ये,
अच्छा.
असं थोडंसं नॉर्मल एम्ब्रॉयडरी वर्क याला, आतमध्ये अशी बुट्टी वगैरे
हम्म, हम्म. अच्छा, ओके. हे वेगळा पॅटर्न आहे ह्यावेळेस.
वेगळा थोडासा सिल्वरमध्ये.
सिल्वरमध्ये.
आणि सिमरमध्ये येतं कपडा, त्याचं जे टेक्स्चर आहे ना सिमर मटेरियल येतं सिमरमध्ये बघ, अशी पूर्ण डिझाईन आणि कटवर्कमध्ये बॉर्डर येते पूर्ण.
हो का? अच्छा. हां, अशी कटवर्कची फॅशनच आहे आता सध्या.
हे बघ कटवर्क मग फॅशन आता लेटेस्टमध्ये.
तर ह्याच्यातही तुम्हाला कटवर्क मिळेल बघा.
ही बत्तीसशेची आपल्याला ऑफरमध्ये बाराशेला बसते फक्त, बाराशे रुपये.
बाराशेला. ओके.
याचा ब्लाऊज पण खूप छान आहे. तेव्हा असा वर्कचा ब्लाऊज याला,
वर्क, वाव, मस्तच, एकदम मस्त.
बॅक डिझाईन, हे स्लीव्ह दोन
स्लीव्स मस्तच.
एक येतं नेटमध्ये तर सिल्वरमध्ये,
सिल्वरमध्ये, हे स्टोनमध्ये आहे ना?
स्टोनमध्ये सोरस्की स्टोन
ज्यांना असं एकदम पार्टीवेअर टाईप पाहिजे असेल तर मस्त.
पार्टी. हा हे सहा हजार सहाशेचे तीन हजार सहाशे तीसला बसते आपल्याला.
वा, तर हे पाहू शकता, एकदम पार्टीवेअर टाईप आहे.
थोडंसं हेवी रेंज चालत असेल तर छान प्रकार आहे आपण पूर्ण स्कर्ट बॉर्डरमध्ये.
हम्म, मस्त आहे. आणि नाईट फंक्शनला एकदम सुंदर दिसते अशी साडी, एकदम मस्त आहे.
आणि एक येते रेशीममध्ये, पूर्ण रेशीमचं काम आहे यात, स्टोन नाहीच प्रकार, रेशीममध्ये येतं प्लेन आणि बॉर्डर.
रेशीममध्ये. अच्छा.
आताच्या मुलींसाठी वगैरे छान आहे, कॉलेज वगैरे त्यांच्यासाठी वगैरे खूप छान प्रकार आहे.
हम्म, मस्त आहे ही साडी. हो, एकदम सुंदर साडी बघा. बॉर्डर पण बघा एकदम छान आहे.
आणि पूर्ण रेशीम धाग्याचं काम आहे पूर्ण.
हो का?
हो धाग्याचं काम, काश्मीरी वर्क, हा काश्मीरी, हो हो काश्मीरी वर्क
ते काश्मीरी वर्क टाईप असतं ना, बरोबर तसंच आहे ना हे? मस्तच आहे, एकदम सुंदर. हे पण बघा, इथून जवळून दाखवते मी, एकदम मस्त आहे बघा. बॉर्डर प्लेन आहे साडी, एकदम डिसेंट आहे.
पूर्ण प्लेन.
कितीला याची प्राईस?
हे तीन हजार आठशे पन्नासची अठराशे पन्नासला बसते आपल्याला.
अठराशे पन्नासला.
हो खूप छान लुक येतं आणि पूर्ण शेवटपर्यंत बॉर्डर येते.
वा, शेवटपर्यंत बॉर्डर. वा,
त्याचा ब्लाऊज पण छान दिला ब्लाऊजचा, असा वर्कवाला. साडी प्लेन असल्यामुळं वर्क ब्लाऊज दिलेलं आहे. हे
वर्कमध्ये ब्लाऊज आहे. वा, मस्त.
मध्ये डिझायनर
ओके. हम्म.
एक नाजूक बॉर्डरमध्ये
वाव, डिझाईन स्कर्ट बॉर्डर आहे आणि पदरला पूर्ण तुम्हाला स्टोन मिळतील आणि ब्लाऊजला पण वर्क आहे असं कॉन्ट्रास्टमध्ये.
असा ब्लाऊज पीस कॉन्ट्रास्ट.
मस्तच आहे ही पण साडी. याची काय प्राईस येते?
हे तर आपल्याला ऑफरमध्ये बसते हे एकतीसशेचे अकराशेला बसते आपल्याला, अकराशे रुपयाला.
एकतीसशेची अकराशेला. मस्त, म्हणजे काहीच प्राईज नाही आहे याची तसं पाहिलं तर.
खूप छान साडी आहे, काहीच नाही. याच्या हिशोबाने खूप सुंदर साडी आहे. हे विकतात मार्केट प्राइस पंधराशे सोळाशे रेंज विकतात.
हां हो, आरामात जाते ही साडी. तर हे बघू शकता, एकतीसशेची अकराशेला साडी आहे.
सुंदर साडी आहे.
असं बिलकुल वाटत नाही ही साडी अकराशेला तुम्हाला बाहेर मिळेल, पण ही मिळणार फक्त मूळचंद मिलमध्ये. एकदम सुंदर पॅटर्न आहे आणि बाकीचेही खूप सुंदर पॅटर्न होते.